आपल्या विविध मागण्यांसाठी दिव्यांगांनी गुरुदेव युवा संघाच्या नेतृत्वात उपोषणाला सुरुवात केली होती. अखेर उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी त्यांच्या उपोषणापुढे प्रशासनाला नमावं लागलं. प्रलंबित मागण्या तसंच वैयक्तिक प्रश्नांवर लेखी आश्वासन देण्यात आलं आणि त्यानंतर हे उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला.
दिव्यांग आपल्या मागण्या, वैयक्तिक लाभ तसेच स्वयंरोजगाराच्या लढ्याला यश मिळत नसल्यानं गुरुदेव युवा संघाच्या नेतृत्वात उपोषणाची सुरुवात केली आहे. अखेर उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी अर्थात अठ्ठावीस जानेवारीला त्यांच्या उपोषणापुढे प्रशासन नमलं. त्यांच्या प्रलंबित मागण्या तसेच वैयक्तिक प्रश्नांवर लेखी स्वरूपात आश्वासन मिळाल्यानं गुरुदेव युवा संघाच्या लढ्याला मोठं यश आलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिव्यांगांना रमाई आवास योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी गुरुदेव युवा संघानं विशेष पाठपुरावा चालविला होता. त्यापैकी अकरा दिव्यांगांना रमाईतून पक्की घरे मिळणार आहे. समाज कल्याण विभागाकडून दिव्यांगांसाठी विशेष तरतूद केली जाणार असून त्यांना व्यवसायासाठी वीस हजार रुपयांपासून ते पाच लाखांपर्यंत कर्ज पुरवठा होणार आहे.